नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज फायनली सगळ्यांच्या घरात गणपती बाप्पा आलेले आहेत. आमच्या पण घरात गणपती आहे आणि सगळ्यांच्या घरात खूप मोठी जोरदार तयारी चालू आहे. नैवेद्य, प्रसाद, हे ते बरंच काय काय डेकोरेशन हे ते. पण आपल्या घरात काही नाही आहे, साधं सिंपल आहे. मी तुम्हाला दाखवले लाईव्हला, कालच्या लाईव्हच्या video मध्ये तुम्ही बघू शकता. कारण आपल्याकडे पूजा पूजाचं सामान साहित्य आणायलासुद्धा आपल्याकडे पैसे नव्हते, त्यामुळं आपण काही केलेलं नाही. एकदम साध्या पद्धतीने गणपतीला आणलं, ठेवलं. तुम्ही सकाळी बघितलात की गणपतीला हार फुलसुद्धा मला मिळालेलं नाही आणि फळं तर ठेवायचं लांबच राहिलं. तर ते विषय जाऊ द्यात आत्ता. आपण सुरुवात करणार आहोत आपल्या तिसऱ्या भागाला. तर मी आले होते, माझ्या मम्मीला पोटाचा त्रास झाला होता, तिथपर्यंत आले होते. आता इथून पुढे सांगते. मग सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांनी मला असं सांगितलं की तुम्ही ससूनला घेऊन जावा वगैरे. मग मी लहान होते त्यामुळं आम्हाला काय एवढं समजायचं नाही. मग माझ्या मोठ्या आईने काय केलं, माझ्या मम्मीचा इलाज करण्यासाठी माझे दोघं बहीण भाऊ आणि मम्मी हिला घेऊन सनी पुण्याला आली आणि मला आणि माझ्या पप्पांना इथेच सोडलं. लहान होते मी, माझ्या पप्पांकडे राहायची मी, म्हणून मी माझ्या मला आणि माझ्या पप्पांना इथं सोडलं आणि सगळे तिकडे गेले. आणि गेले मी स कितवीला होते तेव्हा, सातवीला होते. आणि सातवीला होते तर पेपर वगैरे द्यायची, मला मम्मीची आठवण यायची. आता मम्मी एवढे दिवस मी मम्मीपासून लांब राहायचं म्हणल्यावर, सातवीला म्हणल्यावर किती वर्षाची असणार आहे मी सांगा ना. पण तरी मी पप्पांकडे राहायची आणि आपल्याला तो त्रास चालू होता, तरी पण मला मम्मीने पप्पाकडे सोडून गेली होती. आणि ते गेले ससून हॉस्पिटलमध्ये गेले, तिथं इलाज केला मम्मीने, तिथं दाखवलं दवाखान्यामध्ये, सगळं ट्रीटमेंट वगैरे घेतली, गोळा औषधं वगैरे घेतली. पण त्यावेळेस पण मम्मी पहिल्यांदा पुण्यामध्ये गेली होती, त्यामुळे तिथलं तिला पण तिकडचं वातावरण वगैरे काय माहिती नव्हतं. मग तिथलं वातावरण बघून, तिथलं सगळं हालचाल बघून, मोठमोठे सगळं घरं हे ते नाही का, आता एकदम खेडेगाव आणि खेडे म्हणजे सोलापूर सिटी काय खेडे नाही आहे, सिटीच आहे. पण सोलापूरमध्ये एवढे सुखसुविधा नाही आहेत जेवढे इथे पुण्यामध्ये आहेत तसे प्र म्हणजे प्रकारे. आत्ता काही सोलापूर सुधारणा चालू आहे. आणि मग सोलापूर म्हणून इकडं आल्यानंतर ते एकदम भारीच वाटणार ना, पुणे म्हणजे खूप भारीच वाटणार ते. आणि मम माझ्या मोठ्या मम्मीची एक मैत्रीण होती, आता त्यांचं नाही ना नाव नाही घेऊ शकत आपण. त्यां मोठी मम्मीची मैत्रीण होती, तर तिने माझ्या मम्मीला सांगितलं होतं की म्हणजे ती बाईसारखी घरी येत होती वगैरे, तर ते ओळख झाली होती. तर मग त्या बाईने सांगितलं की तुला दोन लहान लहान लेकरं आहेत, तर मग तू घरी बसून काय करतेस, कुठेतरी कामाला लाग. तर जसं मम्मीचं लग्न झालं, ते लग्न होऊन तीन लेकरं होईपर्यंत माझ्या पप्पांनी तिला कधीच कामाला पाठवलं नाही. मी खरंच सांगते तुम्हाला, तिला बाहेरचं काम काय असतं हे तिला माहीतच नव्हतं. मग मम्मी म्हणली, अहो मला तर काम करून माहीतच नाही आहे आणि माझ्या नवऱ्याला कळालं तर मग ते मला ओरडतील. मोठी मम्मी कसं बाहेर फिरत फिरायची करायची, तिला सगळं माहिती असायचं आणि ती कामाला पण जायची, त्यामुळं तिला माझ्या पप्पा काय म्हणत नव्हते. पण माझ्या मम्मीला म्हणजे माझ्या मम जी सख्खी मम्मी आहे तिला ती बाहेर जायचं म्हणलं की पप्पा तिला आरडाओरडा करायचे. मग मम्मी मम्मी ती बाई म्हणली मम्मीला, एवढं मोठं पुणं शहर आहे, तुला एक सोडून तीन लेकरं आहेत, एका लेकराला तर तिथंच सोडलंय तू आणि दोन लेकराला इकडे घेऊन आले आणि त्या मुलांची अवस्था तरी बघ म्हणली. माझी बहीण किती वर्षाची होती, दीड वर्षाची होती जेव्हा आम्ही पुण्याला माझी मम्मी आली होती. तर तुम्हाला सांगते मी, तर तिच्या अंगामध्ये शर्ट नव्हता, ती फक्त चड्डीवरती फिरत होती. फक्त चड्डीवरती फिरत होती. दीड वर्षाचं लेकरू होतं, चड्डीवरती माझी बहीण फिरायची. आणि माझा भाऊ होता, त्याला एक पॅन्ट होतं आणि दोन शर्ट होते. तेवढ्या कपड्यांवरती माझी मम्मी आली होती. आणि बहिणीला फ्रॉक ते वगैरे होते, पण ते फाटलेले वगैरे होते, ते काय एवढे हे नव्हते खास म्हणजे, पण ती आहे ना अक्षरशः चड्डीवरतीच फिरायची. मग मम्मी तिने जेव्हा बघ बघितलं ना, मग मम्मीला म्हणली तुमची असं असं परिस्थिती आहे, ती मुलगी बघ ना चड्डीवर फिरते वगैरे, तुला कपड्याचं असं तसं. तिच्या पण तिची नात होती, तिच्या नातीचे कपडे आणून बारक्या बहिणीला दिली, म्हणजे ते लहानच होते ना, भा नात तिची नात लहान होती, तिचे जे काय कपडे होते ते आणून माझ्या बहिणीला दिले. आणि राहिला भावाचा प्रश्न, तर तो असं म्हणजे घालत होती. आता मला मी सोलापूरला होते त्यामुळे मला काही एवढं माहिती नाही, पण मम्मीने मला आल्यावरती सांगितले की असं असं झालं होतं, मग तेवढं सांगितलं तिने. त्यानंतर मग तिने थोडा विचार केला. मग त्यावेळेस बघा मोबाईल कोणाकडे नव्हते, पण टेलिफोन होता, तो लाल कलरचा कॉईन बॉक्स होता, आपण बोलत होतो एक रुपया टाकून कॉईन बॉक्सवरती. तर तसा कॉईन बॉक्सनी पप्पा एकदा मम्मीला फोन केल्यानंतर ना पप्पा म्हणाल, पप्पाला विचारले तिने की असं असं मी जाऊ का इथे इथे कामाला असं वगैरे विचारायला वगैरे. तर मग पप्पा म्हणले नाही नाही जायचं नाही पहिल्यांदा असं तसं. तर मग मम्मी पप्पांना समजावून सांगितली, जे काय असेल ते बोलले वगैरे. मग ज्या बाईने मम्मीला काम सांगितलं होतं त्या बाईने मम्मीला घेऊन आपल्या मोठ पुण्यातल्या हॉस्पिटल आहे एक रत्ना हॉस्पिटल म्हणून, गोखलेनगरच्या ह्या साईडला रत्ना हॉस्पिटल म्हणून आहे, त्या रत्ना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. तिथं दाखवलं, तिथं काम बीम सगळं सगळं दाखवलं बरं का. तो पहिला काम माझ्या मम्मीचा रत्ना हॉस्पिटलमधला. आणि तुम्हाला मी खरं सांगते, त्यावेळेस दोन हजार कितीमध्ये आली होती बघा, म्हणजे दोन हजार आठमध्ये माझ्या बहिणीचं, मोठ्या बहिणीचं लग्न झालं. आठ नऊ दहा नऊ नऊमध्ये दोन हजार नऊमध्ये माझी मम्मी पुण्याला आली होती. तर त्यावेळेस बघा मम्मीला तीन हजार रुपये पेमेंट होतं, सॉरी साडेतीन हजार रुपये पेमेंट होतं.
त्यावेळेस साडेतीन हजार रुपये महिन्याला पेमेंट म्हणजे किती किती भारी sanga ना मला, किती भारी. साडेतीन हजार, बापरे, असं वाटायचं, हो की नाही. मग साडेतीन हजार पगार, मग पी एफ बी एफ सगळं कटिंग बिटिंग होऊन बिऊन साडेतीन हजार रुपये यायचं पेमेंट. तर मग मी लागली कामाला, पहिल्यांदाच कामाला लागली. कसं तसं महिना भरला. एकदा मम्मीची पेमेंट आली, महिन्याची पेमेंट आली. मग त्यातून मम्मीने थोडेफार त्यांना, तिला पण कपडे नव्हते अंगात व्यवस्थित, आता कामावर येतात जातात म्हणजे कपडे नव्हते चांगले, म्हणून तिने दोन तीन साड्या घेतली, माझ्या बहिणीला कपडे घेतले, माझ्या भावाला कपडे घेतली. दोन दिवसाच्या सुट्ट्या काढून माझ्याकडे आली, मला कपडे वगैरे घेतलं. त्यावेळेस मला कपडे मिळाले, माझ्या मम्मीच्या पगारीतून मला कपडे मिळाले. पप मग मला म्हणली एवढं तुझे सातवीचं पेपर होऊ दे, मग आपण बघू काय होतं ते, असं तसं म्हणली. पण मी काय मम्मीशिवाय राहत नव्हते, कारण मग मला ते मम्मीची आठवण यायची ना, मग पप्पांकडे किती वेळ राहायचं, म्हणून मी हे करायचे, पप्पाला बी म्हणायचं. पण माझे पप्पा पण मला खूप चांगलं सांभाळत होते, मला सांभाळले. आणि सोलापूरमध्ये बघा वर्षाला एकदा गड्ड्याची जत्रा राहते, त्या गड्ड्याच्या जत्रेला घेऊन गेले होते मला. तर पप्पांनी सायकलीवर घेऊन गेले होते मला. तर मग सगळीकडे फिरवले, पण घेतलं काहीच नव्हतं, कारण त्यांच्याकडे काय नव्हतंच ना घ्यायला, तर पैसेच नव्हते. पण सगळीकडे फिरवले पण काही घेतलं नाही. पण मग मी शेवटी रडत रडत येऊन मम्मीला सांगितलं की मला आहे ना ते बाहुली लई आवडली होती, पप्पांनी सगळीकडे फिरवले पण मला काहीच घेऊन दिलं नाही. मम्मीला सांगितल्यावर मम्मीने येताना माझ्यासाठी बाहुल्या वगैरे घेऊन आले खेळायला. मग थोडे दिवस गेले असंच. मग दुसऱ्या तिसऱ्या पेमेंटला मोठ्या आईचं आणि माझ्या मम्मीचं भांडणं व्हायला लागलं, कारण मग माझी मम्मी पण आता कामाला जायला लागली. मग आता हिचे दोन लेकरं, ही आता नाही का असं हिला सांभाळा करा, मग खर्चा पाण्याला पैसे हे ते असं मागायला लागले. मग माझी मम्मीला साडेतीन हजार रुपये पेमेंट होता, कटिंग बिटिंग होऊन यायचा. तर त्याच्यातले पंधराशे रुपये म्हणजे जवळपास अर्धी पगार मम्मी माझ्या मोठ्या आईला द्यायची राशन भरण्यासाठी. ते राशन भरण्यासाठी पैसे दिल्यानंतर ना ते माझी मोठी मम्मी राशन भरायचीच नाही, भरायचीच नाही राशन, राशन भरायचं नाही. आणि मग ते पैसे घ्यायचे आणि गुलबर म्हणजे दुसऱ्या गावाला, ह्या गावाला, त्या गावाला, कोणाचा काय कार्यक्रम आहे, कोणाचा काय कार्यक्रम आहे, अशी करायची. मग घरापाशी ना एक संस्था होती, हॉस्टेल होतं, हॉस्टेल, लेडीज हॉस्टेल होतं. तर मग मला एका बाईने म्हणाली की, म्हणजे घराच्या शेजारी बाई होती, ती म्हणाली की असं असं इथे एक लेडीज हॉस्टेल आहे, तिथं भांडे बिंडे धुवायलाही एक मुलगी पाहिजे, तू जाशील का? तर मग मम्मीला म्हणाली. तर मम्मी म्हणाली आता बघूयात काय कसं आहे म्हणून म्हणाली. मग एकदा दोनदा मम्मी जाऊन आली, जाऊन आली, तिला काही ते काम जमलं नाही, मग ती घरी बसली. मग थोड्याच दिवसांनी उन्हाळा सुट्टी लागली, उन्हाळ्याची सुट्टी लागली, मी परत मम्मीकडे पुण्याला पहिल्यांदा आले. पहिल्यांदा आल्यानंतर ना ते बघितलं, म्हणजे भारी वाटलं मला पण, पुणं वगैरे छान वाटलं. मी आले पहिल्यांदा आणि मम्मीला म्हणाले की एवढं असलं मोठं भारी शहर आहे, हे ते नाही का. आणि पुण्यामध्ये आल्यानंतर ना एवढा पैसा आपल्याला म्हणजे साडेतीन हजार रुपये त्यावेळेस लई झाले हो. मग साडेतीन हजार रुपये एवढा पैसा आपल्याला मिळतोय, तर मग आपण शाळा कशाला शिकायचं, कामच करूयात की. मम्मीची अडचण पण दूर होईल, मग आपली परिस्थिती पण दूर होईल, आपल्याला पण छान छान कपडे घालायला मिळतील, खाय प्यायला मिळतील नाही का. असा विचार करून मग मी ठरवलं. पण मम्मी म्हणाली नाही नाही, तुला तर हेच करावं लागणार आहे. मग तिने मला वापस पाठवून दिले आठवीला, आठवी शिकण्यासाठी. मग थोडे मग एक वर्षभर मम्मीने काढले. मग मी सारखं मम्मीकडे येत होते जात होते येत होते जात होते. पुन्हा माहीत झालं त्यावेळेस मम्मी सो मोठी मम्मी सोलापूरला आली ना, मोठ्या मम्मीच्या मागं लागून यायचं, महिना पंधरा पंधरा दिवस वगैरे राहायचं, मग परत तिथून जायचं. मग असं व्हायला लागलं. मग कसं तसं वर्ष गेलं आमचा. मग मी झाले किती वर्षाची बघा, मला वाटते मी अकरा अकरा वर्षाची वगैरे झाली. मी आठवीला वगैरे गेले, अकरा बारा वर्षाची असेल. मग मी उन्हाळा सुट्टीत म्हणजे परत सुट्ट्या लागल्यानंतर परत मम्मीकडे आले. तर आता video खूप ला मोठा होईल, त्यामुळे दुसरा video आपण लवकरच बनवू. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझी story Kashi watli nakki comment karun sanga. आणि तुमच्या मदतीची आणि तुमच्या सपोर्टाची मला खूप गरज आहे. पहिल्यासारखं चॅनल माझं राहिलेलं नाही, खूप म्हणजे खूप डाऊन झालेलं आहे. तर तुम्ही माझं चॅनल बघा, video बघा आणि एक मेसेज करा किंवा एक लाईक करायला विसरू नका. तर पुढचा video कधी टाकू ह्यात तुम्ही मला nakki comment karun sanga. तुमची साथ आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असंच राहू दे, एवढी आई अंबाबाई चरणी प्रार्थना करते. तर चला, बाय बाय.